वळूया पुढील बातमीकडे. कुख्यात गुंड प्रसाद पुजारीला हाँगकाँगमधून मुंबईत आणलं गेलंय. मुंबई गुन्हे शाखेनं ही मोठी कारवाई केली आहे. भारतातून 2005 मध्ये फरार झालेला कुख्यात गँगस्टर कुमार पिल्लई गँगचा म्होरक्या प्रसाद पुजारी याला भारतात आणण्यात मुंबई पोलिसांना यश आलंय. मध्यरात्री कुख्यात गँगस्टर प्रसाद पुजारी याचं चीनमधून भारतात प्रत्यार्पण केलं गेलंय. गेल्या वर्षी मुंबई पोलिसांनी प्रसाद पुजारीच्या प्रत्यार्पणासाठी चीनबरोबर कागदोपत्री प्रक्रिया सुरू केली होती. अखेर एका वर्षानंतर मुंबईत 15 पेक्षा जास्त गुन्ह्यांमध्ये सहभागी असलेल्या कुख्यात गुंड प्रसाद पुजारी याला भारतात आणण्यात मुंबई पोलिसांना यश आलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम आपल्यासोबत जोडलाय. शुभम.
जगदीशजी, बघायला गेलं तर काल जे आहे रात्री 1:30 ते 2 वाजताच्या दरम्यान त्यांना मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे आणि सोबतच बघायला गेलं तर 15 पेक्षा जास्त गुन्हे आहेत त्यांच्यावर आणि ही जी कारवाई आहे ही एक वर्षांपासून जरी सुरू होती की त्यांना भारतात आणायची किंवा मुंबईत आणायची, पण संपूर्ण बघायला गेलं तर हा तपास आणि पूर्ण मुंबई पोलीसची यंत्रणा आहे 2005 पासून जे आहे शोध मोहीम घेत होती आणि त्यानंतर चीनमध्ये त्याचा जो आहे शोध लागला आणि त्यानंतर काल रात्री जे आहे त्याला इथे आणण्यात आलं. संपूर्ण प्रक्रिया जी आहे यांनी जवळपास 9 ते 10 महिन्यांचा वेळ घेतला होता आणि 10 महिन्यांनंतर चीनच्या सरकारने जे आहे भारत सरकार सोबत कुठेतरी एकजूट केलं आणि त्यानंतर या कुख्यात गुंडाला जे आहे मुंबईमध्ये आणण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये सध्या आणलेलं आहे. मुंबई गुन्ह्याची शाखा जी आहे त्या ठिकाणी ते आहे आणि लवकरच यावर त्याला कोर्टात सुद्धा हजर करण्यात येणार आहे आणि नेमका कुठल्या जेलमध्ये ठेवण्यात येणार, कुठल्या कारागृहामध्ये ठेवण्यात येणार आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे. जगदीश,
मात्र मुंबई पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. प्रसाद पुजारीला थेट चीनमधून भारतामध्ये आणलेले आहे. त्यामुळं मुंबई पोलिसांच्या या कारवाईमुळे इतर जे कुख्यात गुंड असतील त्यांना कशा प्रकारे चाप बसू शकतो?
अर्थातच बघायला गेलं तर एवढा मोठ्या गुंडाला परदेशातनं मुंबईमध्ये आणलेलं आहे, त्यामुळे साहजिक आहे मुंबईमधील महाराष्ट्रामधील जे गुंड आहेत त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण तर झालंच पाहिजे आणि व्हायलाच हवं आहे.
हो,
एकीकडे बघायला गेलं तर आचारसंहिता सुद्धा चालू आहेत, लागू झालेल्या आहेत, त्या कारणाने कुठल्याही प्रकारचा गुंड जो आहे तो समजा मुंबईच्या किंवा महाराष्ट्र पोलिसांच्या हाती लागला तर अर्थातच त्याची अटक होणार आणि पुढील सर्व कारवाई होणार.
ठीक आहे
पण अर्थात
जी, धन्यवाद शुभम दिलेल्या या माहितीबद्दल. तर गुंड प्रसाद पुजारीला मुंबईत आणण्यात मुंबई पोलिसांना यश आले. मुंबई पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे.